तर आपल्या गावामध्ये फुले जयंतीनिमित्त साई विघ्नहर्ता बँड आलेला होता, ते तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये बघून घ्या. साई विघ्नहर्ता बँड हा आज नव्हता, तर हा काल होता भावांनो, पण व्हिडिओ मी आज टाकतला. तर हा बँड वाजला कसा हे तुम्ही मले कमेंटमध्ये सांगा. बँड एकच नंबर होता भाऊ, पण कसा एकदम rada केला. पण बँडाचा विषय एकच असते, हे जे टिमकीवाले असतात सगळ्यात सायाचं यायचंच असते, काऊन की हे मनापासून आणि जीवाप्रेमापासून वाजवतात. भेटू आपण उद्या ब्लॉगमध्ये.